आणि हायड्रॉलिक डम्पिंग सिस्टीम असलेली ही bike trolley Indian agro industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी लॉन्च केली आहे. तर चालवण्यास सोपी, मजबूत, आधुनिक अशी ही bike trolley Indian agro industries या ठिकाणी आपल्याला बनवून मिळेल. तर जाणून घेऊयात या बाईक ट्रॉलीबद्दल संपूर्ण माहिती आपल्या या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतीविषयी आधुनिक जे काही व्हिडिओज असतील किंवा नवनवीन जे जुगाड आपण बनवतो ते जुगाड सर्वप्रथम आपण या या चॅनलवरती पाहू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आधुनिक कृषी यंत्रांचे माहेरघर असलेले Indian agro industries Chakan Pune या ठिकाणी शेतीविषयक सर्वच प्रकारचे आधुनिक नवनवीन जुगाड आपण या ठिकाणी बनवतोय. तर त्यातीलच एक जुगाड म्हणजेच इंडियन ॲग्रोची ही two wheeler motorcycle bike trolley, जे की शेतकरी बांधवांना, छोट्या मोठ्या व्यावसायिकांना रोजच्या दळणवळणासाठी उपयुक्त आहे. तर जे आपले दूध उत्पादक शेतकरी असतील त्यांच्यासाठी चारा ने आण करण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी ही bike trolley Indian agro industries यांनी बनवलेली आहे. तर फळबाग उत्पादक शेतकरी असतील, त्याच्यामध्ये पेरू असेल, आंबा, केळी, सीताफळ किंवा कलिंगड असेल, टरबूज असेल, असे वेगवेगळ्या पिकांची वाहतूक किंवा शेतमाल बाहेर काढायचा असेल तर त्या त्यासाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर या ठिकाणी करू शकता. तसेच पालेभाज्या उत्पादक जे शेतकरी असतील त्यांना पालेभाज्या शेतातून बाहेर काढायच्या असतील किंवा मार्केटला घेऊन जायचं असेल त्यासाठी देखील ते या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. त्याच्यानंतर वडापाव स्टॉल असेल, चायनीज स्टॉल असेल, आईस्क्रीमचा गाडा असेल, अशा वेगवेगळ्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांसाठी देखील त्यांच्या गरजेनुसार आपण बाईक ट्रॉली बनवतो. त्याच्यामध्ये त्यांना वरनं त्याला छत देखील जोडता येतोय आणि छत जोडल्यानंतर ते आतमध्ये काही कप्पे वगैरे बनवायचे असतील तर त्याप्रमाणे देखील ते डिझाईन बनवून घेऊ शकतात. तर आता या बाईक ट्रॉलीची साईज जी आहे ती चार बाय सॉरी पाच बाय चार फुटा साईज आहे, पाच फूट लांबी आणि चार फूट रुंदी आहे. तर खाली या ठिकाणी तुम्ही बघू शकता की खाली आपण याला पाटे वापरले, तर म्हणजे पाटे वापरल्यामुळे एकदम मजबूत आणि हेवी क्वालिटीचं लोड क्षमता त्याची आहे. फॅब्रिकेटेड बॉडी जी आहे ती पण अगदी हेवीतली आपण या ठिकाणी बनवलेली आहे. तर ह्याच्यामध्ये दोन मॉडेल आहेत, एक रिव्हर्स फॉरवर्डचे आहे म्हणजे पाठीमागं आणि समोर होणारी, आणि एक रिव्हर्स फॉरवर्ड आणि त्यासोबतच हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम असलेली एक दुसरं मॉडेल आहे. तर शेतकरी बंधूंनो, शंभर सी सीच्या वरती तुमची कुठलीही बाईक असेल तर त्याला आपण हे बाईक ट्रॉली जुगाड त्या ठिकाणी बनवून देतोय. तर Indian agro industries Chakan Pune या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नाही त्यांनी आपला जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधल्यास याची संपूर्ण माहिती त्यांना घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five या नंबरला संपर्क साधल्यास या बाईक ट्रॉलीची संपूर्ण माहिती तुम्ही घर बसल्या आपल्या मोबाईलवर मिळवू शकता. आणि ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन बुकिंग करायची ते देखील या नंबरवरून कॉन्टॅक्ट करून ऑनलाईन बुकिंग करू शकता. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळेल.
तर त्यासाठी तुम्हाला बाईक तुमची ट्रान्सपोर्टनं आपल्या Indian Agro Industries Chakan Pune या कंपनीमध्ये पाठवावी लागणार आहे. तर त्यानंतर आपण हे आधुनिक जुगाड त्याला आपण बनवून सेटअप करून ट्रायल करून त्या शेतकऱ्यांना परत ट्रान्सपोर्टनं डिलिव्हरी करतोय. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आता बऱ्याचदा काय होतं, शेतकऱ्यांना शेतातून माल बाहेर करायचा असेल किंवा मजुरांना शेतात घेऊन जायचं आहे, परत त्यांना रिटर्न घरी सोडवायचं आहे, सर्वच कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर त्या ठिकाणी करू शकता. कारण छोट्या मोठ्या कामांसाठी तुम्हाला प्रत्येक वेळेस बैलगाडी झोपणं शक्य होत नाही किंवा ट्रॅक्टर किंवा हे छोटा हत्ती म्हणा किंवा हे बारीक सारीक गोष्टीसाठी तुम्हाला प्रत्येक वेळेस जर हे मोठे वाहनं लावले तर ट्रान्सपोर्ट चार्जेस वाढतो किंवा वेळेवर वाहन न भेटल्यामुळे बरेचसे तुमचे कामं अडतात. तर त्यासाठी त्याच धर्तीवर तुम्ही तुमच्या कोणत्याही नवीन किंवा जुन्या बाईकला या ठिकाणी घेऊन येऊन तुम्ही ही आधुनिक बाईक ट्रॉली बनवून घेऊन जाऊ शकता. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. या ठिकाणी या बाईक ट्रॉलीसोबतच बाकी देखील आपण अवजारे बनवतो. त्याच्यामध्ये पॉवर विडर्स असतील, त्याचे अवजार असतील, कोळपणी यंत्र असेल, पॉवर टिलर असेल, असे वेगवेगळे अवजार आपण या ठिकाणी बनवतोय. तर आता Indian Agro Industries Moshi Pune या ठिकाणी आपली पहिली कंपनी होती. आता आपण तेच चाकण पुणे या ठिकाणी शिफ्ट केली आहे. पुणे नाशिक हायवेवर चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम या ठिकाणी आता आपली सध्या ही कंपनी आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि स्वतः डेमो पाहिल्यानंतर तुम्हाला याची लोड क्षमता कळेल. कारण एक टन लोड क्षमता घेऊन चालणारी ही बाईक ट्रॉली आहे. आकर्षक डिझाईन आहे, डम्पिंग सिस्टीम आहे. या ठिकाणी पाठीमागचे जे फळके आहेत ते तुम्ही काढू शकता. ज्यावेळेस तुम्हाला शेणखत वगैरे शेतात नेऊन डंप करायचं असेल त्यावेळेस तुम्ही हे पाठीमागचं फळकं काढून त्या ठिकाणी डम्पिंग करताय. तर शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी तुम्ही भेट देऊन ही बाईक ट्रॉली बनवून घेऊ शकता. तर बऱ्याच ठिकाणी काय होतं की तुमचे जे काही वेगवेगळे मॉडेल असतात तर प्रत्येक मॉडेलनुसार आपण वेगवेगळी डिझाईन त्याला खाली सेट करतो. आता याच्यामध्ये कुठलाही पॉवर लॉस होत नाही. आता शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की एक टन लोड घेते का नाही, तर तुमची जी काही शंभर सीसीच्या वरती गाडी असेल तर त्या गाडीला तुम्ही तेवढा लोड देऊ शकता एक टनापर्यंत. P T O power transmission असल्यामुळे पॉवर लॉस कुठेही होत नाही, त्याच्यामुळे लोड पूर्ण क्षमतेने घेते गाडी तुमची. आणि हायड्रॉलिकसाठी त्याला सेपरेट लिव्हर आहे, ते बघू शकता, हा हायड्रॉलिकचा लिव्हर आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स आहे. तर सर्व ॲडव्हान्स गोष्टी तुम्हाला या एकाच मॉडेलमध्ये त्या ठिकाणी मिळत आहेत. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी. आणि ऑनलाईन बुकिंग जर करायची असेल तर देखील तुम्ही घरबसल्या या मोबाईल मशीनची संपूर्ण माहिती मोबाईलवर मिळवून ऑनलाईन बुकिंग जरी केलं, तुम्ही ट्रान्सपोर्टनं बाईक टाकली तरी पण आपण हे बाईक ट्रॉली त्या ठिकाणी त्याला बनवून देतोय. तर अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला संपर्क साधू शकता, nine six double nine one double zero double two five म्हणजे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. तर या नंबरला संपर्क साधल्यास तुम्ही या बाईक ट्रॉलीची संपूर्ण माहिती घरबसल्या मिळवू शकता. आता तुमचं कोणतंही मॉडेल असू द्या, प्लॅटिना असू द्या, होंडाचा असू द्या, युनिकॉर्न असू द्या, शाईन असू द्या, पॅशन प्लस असू द्या, प्रो असू द्या किंवा स्प्लेंडर असू द्या, डी एच एफ डिलक्स असू द्या, कोणत्याही बाईकला नवीन असो जुने असो, फक्त चालू आणि वर्किंग कंडिशनला बाईक पाहिजे तर त्या बाईकला आपण ही बाईक ट्रॉली या ठिकाणी बनवतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला जे शेतकरी आता आपल्या लाईव्हला जोडलेले आहेत तर इंडियन ॲग्रोची ही two wheeler motorcycle bike trolley आहे, जे की रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम आपण याला जोडलेली आहे. तर चालवण्यास सहज सोपी, मजबूत, आधुनिक अशी ही bike trolley Indian agro industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी लॉन्च केली आहे. तर या ठिकाणी या बाईकचं डायरेक्ट फॅब्रिकेशन होऊन तुम्हाला त्या ठिकाणी ऑल इंडिया याची डिलिव्हरी घरबसल्या मिळवू शकता. हायड्रोलिक ट्रॉलीसाठी आपण याला हायड्रोलिक सिलेंडर कनेक्ट केलेलं आहे. हा लिव्हर आहे ऑपरेट करण्यासाठी, तसेच रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स आहे आणि गाडीचे जे रेग्युलर तुमचे गिअर असतील ते गिअर तुम्ही वापरू शकता. तर समोर जे आपण जोडलेलं आहे ते एक्स्ट्रा बंपर आहे. रेग्युलर शॉक ऑब्झर्वर असल्यामुळं त्याला आपण एक्स्ट्रा लोड कॅरिंगसाठी हे जे हेवी शॉक ऑब्झर्वर पण समोर दिल्यामुळं त्याची लोड क्षमता वाढते, सस्पेन्शन क्षमता वाढते. तर शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीचा स्वतः लाईव्ह डेमो चालून पाहू शकता. आणि जर येणं शक्य नसेल तर ऑनलाईन आम्हाला संपर्क साधल्यास याची डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्ही इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीजचा हा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे या क्रमांकाला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती तुम्ही मोबाईलवर मिळवू शकता. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine double nine one double zero double two five या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती तुम्ही घरबसल्या मिळवू शकता. आता दूध उत्पादक शेतकरी असतील किंवा पालेभाज्या असतील, फळं विक्रेते असतील, सर्वांसाठी त्यांच्या गरजेनुसार या बाईक ट्रॉलीमध्ये आपण आकर्षक मॉडिफाईड डिझाईन देखील बनवून देतो. जसं की तुम्हाला याला छत पाहिजे, वरनं क्लोज करायचे, तर ते देखील डिझाईन आपण याच्यामध्ये करून देतोय. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. इंडियन ॲग्रो म्हणलं की सर्वच आधुनिक कृषी अवजारांचं किंवा यंत्रांचं माहेरघर त्या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. त्याच्यामध्ये एक नंबरला तुम्ही पाहू शकता की आपण पॉवर विडर लावलेलं आहे, सिंगल कोळप आहे, ट्रिपल कोळप आहे, कडबाकुटी मशीन आहेत. आता हाय स्पीडच्या कडबाकुटी मशीन आपण ठेवतो आणि पॉवर विडरला जे काय अवजार लागतात ते आपण या ठिकाणी स्वतः बनवतो. तर तुमच्या गरजेनुसार वेगवेगळे अवजार आपण या ठिकाणी बनवून देतोय. तर बाईक ट्रॉलीकडे वळूयात. एक टन लोड क्षमता आहे, पाच बाय चार फुटाची साईज आहे आणि रिव्हर्स फॉरवर्ड आहे, हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम आहे. सर्व फीचर्स एकाच बाईक ट्रॉलीला तुम्हाला मिळणार आहेत. आणि लोड क्षमता म्हणाल तर एक टन लोड क्षमता घेऊन चालते. कुठलीही बाईक असू द्या शंभर सी सीच्या वरती, तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली जुगाड बनवून देतोय. तर शेतकरी बंधूंनो, ऑल महाराष्ट्रातनं तुम्ही कुठून जरी असाल तरी ट्रान्सपोर्टनं बाईक या ठिकाणी पाठवून तुम्ही ही बाईक ट्रॉली घर बसल्याची डिलिव्हरी ऑनलाईन मागवू शकता. तर अधिक माहितीसाठी आम्हाला या नंबरला संपर्क साधा. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही लाईव्ह डेमो देखील पाहू शकता आणि ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी या नंबरला संपर्क साधा, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, nine six double nine one double zero double two five. त्या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती मोबाईलवर मिळवू शकता. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, Indian Agro Industries Chakan Pune. तर पुणे नाशिक हायवेवर चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि स्वतः चालून पाहिल्यामुळे कोणत्याही प्रकारची शंका तुम्हाला राहत नाही, कारण फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय हेवी क्वालिटीची आणि टॉप क्वालिटीची आपण बनवतोय. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम भारत पेट्रोलियम समोरच आपली ही कंपनी आहे, Indian agro industries. Road touch road लगतच आहे. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा.